नमस्कार मंडळी, सोन्याच्या मम्मीनं सक्रातीला साडी घेतली आणि लगेच म्हणायला लागली व्हिडिओ काढा व्हिडिओ काढा, मला सगळ्याला दाखवायची आहे. तर बाईच्या जातीनं काही केलं, कपडे घेतले, साडी घेतली किंवा काही वस्तू घेतली एखादी विकत घरातली किंवा काही दागिने केले, तर तिला वाटतं की आणखी ते चार बाया आहे ना पाव आहे ना.
तसं नाही सोनूश पप्पा, मोठेपणा असतो ना, आपली साडी दाखवायची, आपले दागिने दाखवायचे असं.
मग तर आम्ही द्वारकादास श्यामकुमारची ॲड करायला गेलो होतो संभाजीनगरला.
हा,
तिथं ॲड केली आपण त्यांची, ती इंस्टाग्रामला टाकलेली आहे पा. तर मग सोनूची मम्मी म्हणी की मला बी इथूनच साडी घ्यायची. तर मग मी दुकानदाराला म्हणलं की बुवा तुला आम्हाला जरा शिल्लक डिस्काउंट देणं पडेल, तिथं पन्नास टक्के डिस्काउंट होता. तर दाखव का साडी. तर दाखवू दाखवू सगळी चोळामोळा करून टाकली ना, आतापर्यंत लय जणीला दाखिली.
आता मी चाललेच होते, मी माझ्या जावाला दाखवायला, पण ये म्हणे अगोदर तू व्हिडिओ म्हणली तर व्हिडिओ काढून दे आणि मग जाय.
हा, तर ही अशी साडी बघा, बाकीचे काही फोटो टाकतो मी, आता रातचा टाइम आहे ना.
मी सावळी ना, म्हणजे मी काळीच असं समजा, तर सावळ्या किंवा काळ्या माणसाला आहे ना ही उठून दिसतं. गोऱ्या माणसाला कोणताही कलर चांगला दिसतो, पण थोडं सावळा असलं त्याला विचार करूनच कलर घ्यावा लागतो. मी माझ्या अंगावर जसे कलर शोभते मी तसेच कलर घेते.
हा, ह्या साडीमुळे नाही का तो चेहरा जरा पिवळा दिसल असं वाटतं सोनूच्या मम्मीला.
हा, त्या पा त्या पा
<laughs> तर दुकानदारानं आपल्याला ही साडी थोडी डिस्काउंटमध्ये दिली. तर या साडीवर किती किंमत आहे?
म्हणजे सत्तावीसशे मध्ये पन्नास टक्के, सत्तावीसशेची साडी डिस्काउंट मध्ये सत्तावीसशे दोन साड्या आल्या होत्या.
हा,
तर मी माझ्या भाऊजाईला एक दिली माझ्याकडून आणि मी एक घेतली, तर त्याच्यामध्ये बी त्यांनी आम्हाला चारशे रुपये डिस्काउंट दिला. म्हणजे आम्हाला बारा बारा फक्त चोवीसशे रुपयामध्ये या दोन साड्या पडल्या.
तर सत्तावीसशे रुपयाची साडी आहे, तर त्याच्यावर पन्नास टक्के डिस्काउंट असं सोपं सांगता यायला.
हा
तर सत्तावीसशेच्या अर्धे किती झाले? साडे तेराशे आहे ना.
हा
तर मग त्यांनी आम्हाला ही साडी बाराशे रुपयात लावली.
हा
तर बाराशे रुपयाची साडी घेतली, पिवळा कलर घेऊ नये म्हणते बरं बरेच जण पण.
सक्रातीला बघावं लागन, नाही तर मग दुसरी आणावं लागन सोनूच पप्पा साडी.
हा, तर क तर अशी कमेंट करा की पिवळा कलर चालतो म्हणून, म्हणजे माझे बी पैसे वाचन.
अहो तस काही नाही राहत, सक्रातीवर राहत ते, जो कलर नाही चालत ना सोनूच पप्पा नाही घालणं लागत. हे मी माझ्या बड्डेला घालन, तुम्ही मला दुसरी साडी घेऊन द्या मग. आता
पहिल्यांदा आम्ही काही महागाच्या साड्या घेत नव्हतो, तीनशे रुपयापासून ते हजार रुपयाच्या आत आहे ना, सातशे आठशे रुपयाच्या साड्या घ्यायचो मी.
पहिल्या वेळेस मी सत्तावीसची सत्तावीसशेची साडी घेतली, सत्तावीसशेची साडी घेतली सक्रातीला.
अगं ती आहे सत्तावीसशेची, पण तू बाराशेचीच सांग ना, तुला डिस्काउंट पकडून बाराशेत पडली ना.
सत्तावीसशे सांगायला चांगलं वाटतं ना
तर असं आहे. तर साडी कशी वाटली?
कमेंट मध्ये सांगा. आणि तुम्ही पण सक्रातीला साड्या घेतल्या का ते पण मला सांगा.
आणि अजून त्यांनी नाही घेतल्या. आता तू दुकानात गेलती तर तू आली घेऊन, त्या घेतील आता.
अहो बायाले पुढे गेले सोनूच्या पप्पा, त्याला माहिती लवकर घ्यायला गेलं ना तर माल चांगला राहतो आणि उशिरा घेतला नंतर मालच राहत नाही.
हा, आणि ज्या संभाजीनगरच्या आहे किंवा आसपासच्या आहे त्यांनी एकदा द्वारकादास श्यामकुमार मध्ये जा, पटल्या तर घ्या तिथं साड्या.
पण मला असं वाटतं छान आहे.
हा
मला या साडीहून तरी मला ही साडी आवडली की छान आहे म्हणून.
हा, पटल्या तर घ्या, बघून यायला काय हरकत आहे. तशी बी बाईची जात चार दुकानं हिंटीच <laughs> आहे का नाही? तर तिथे एकदा बघा आणि मग जिथं वाटलं तिथं घ्या, कारण तिथं भरपूर स्टॉक आहे आणि चांगल्या चांगल्या साड्या ज्या आहे तर चांगल्या दरात आहे, कमीत कमी दरात आहे.
हो,
आम्ही वैयक्तिक अनुभव सांगतो, आता इथं काही ऍड नाही, फक्त सोनूच्या मम्मीला तुम्हाला दाखवायचं होतं की अशी अशी साडी घेतली म्हणून. तर तू खुश आहे ना? पण
मी तर इतकी खुश आहे आणि पिवळा कलर जर चालला नाही तर अजून खुश होईल.
पण तिला चौदा तारखे लोक लय चोळामोळा नको करू.
नाही नाही,
ही साडी कोणती आहे ते तर सांगता यायला.
साडीचं नाव का
हा, नाव.
बनारसी वाटतं.
हा, तिनं घेतली, नीलाच माहित नाही कोणती. तर
आता हे बघा, मी एवढ्या काही भारी साड्या घेत नव्हते म्हणून मला काही साड्याचे नाव माहित नाही. मला एक कळतं, एक नरम साडी राहती वापरासारखी, एक काटापदराची राहती कुठं जायसारखी, बस दोनच साड्या माहिती मला.
तर धन्यवाद व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओला लाईक करत चला आमच्या.
माझी साडी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा.
हा, आम्हाला सपोर्ट असू द्या. धन्यवाद.